हाय नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आता मी घरातच हा व्हिडिओ शूट करतोय. सो दाखवतो तुम्हाला घरात माझ्या काय काय चालू आहे आता. आणि पहिल्यांदा आमचं बाळ दाखवतो तुम्हाला. सो ते आता टीव्ही बघते. हा, काय करते, काय करते, ओ ओ काय करते, हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. सो हे आमचं क्यूट असं बाळ आहे, छोटी बेबी, आणि ती आता 7 महिन्याची आहे. ओ ती अजून बसत नाही, आम्ही सोफ्यावरच बसवतो तिला आता. सो हे बेबीचे आमच्या सगळं खेळण्याचं साहित्य जे मी परवा कालच्या व्लॉगमध्ये दाखवलं आहे. आणि आमच्यात 24 तास आहे ना तारक मेहता तो उलटा चष्मा तो चालूच असतो कंटिन्यू, आणि तो कंटिन्यू चालू असतो, त्याला बंद नाही काय नाही. त्यामुळं आणि ते बंद केलं तरी आमच्या घरचा म्हणजे घरात अक्षरशः भांडण होतं. त्यामुळे त्या तारक मेहताला खूप इज्जत आहे. काशुताई काय करते, काय करते, ओहो इकडं बघ, हाय कर, हाय कर सगळ्यांना, हाय कर. हाय कर सगळ्यांना, बाबाकडे बघ. आहा, एक स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे, स्माइल देते का तू? हस बरं एकदा, हस ग काशुताई, हस एकदा, चल. ओहो तुझा फ्रॉक कुठे आहे? फ्रॉक बेडूक कुठे आहे तुझा? तिच्यासाठी बेडूक एक आणला होता आणि तो त्याच्यासोबत खेळत बसते खूप. चला आता किचन मध्ये दाखवतो तुम्हाला काय कार्यक्रम चालू आहे. किचन मध्ये स्वयंपाक चालू आहे आणि ही इथंच खेळतो. इकडं मॅडम बनवतात. हे मॅडमनं परवा आहे ना, मॅडमने त्यांच्या ह्याच्यासाठी आता हे असे घरात कपडे दिसतात, कारण आमच्या घरात परवापासून सगळीकडे पाऊस चालू आहे आणि कपडे सुकवण्यासाठी पूर्ण गॅलरी सगळी गच्च भरली आणि काही आंबट ओली अशी कपडे होते. सो आम्ही इथं घरातच आता ओलान करून ते सुकवायला ठेवलेले आहेत. बरेचसे कपडे आता असे जास्त व्यस्त दिसतील तुम्हाला, त्यामुळे प्लीज काही कमेंट करू नका. आणि हे परवा मॅडमने छोट्या छोट्या बॉटल मागवल्या होत्या, त्याचा एक व्हिडिओ करून तिने पाठवला होता आणि तो खूप छान असं दिसतो. मी कमेंट नाही वाचले, कमेंट केलंच नाही कोणी, पण मी कशाला घेते म्हणून मी तिला बोलत असतो ऑलवेज. पण चला, पहिल्यांदा बायकोनं काहीतरी चांगलं काम केलंय असं मला वाटतं. आणि सो इथं खूप साऱ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. आज आमच्याकडे पुऱ्यांचा बेत आहे आणि मॅडमनं खूप चांगल्या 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 पुऱ्या अशा तळल्या. महेश्वरी, येते ना तुला? मॅडम अशी रागावली, कारण काय झालंय, काल तिला त्या जार बद्दल बोललो होतो मी आणि नेमकं आज ते जार चांगले दिसायला लागले, त्यामुळं माझं बोलणं व्यर्थ झालं आणि मी खोटा ठरलो आणि ती खरी ठरली. खरी ठरली, त्यामुळे ते आज ती रागावली, कारण काल मला विनाकारण बोलला हा तिच्या मनात तो राग आहे आणि तो राग आता पुरीवर काढते ती. जरा हसून दाखव ग, हसून दाखव, हसून दाखव एकदा महेश्वरी. भाजी कुठे आहे?
अशाच खायच्यात म्हणले की मग.
का बरं तशा खायच्या? पुरी चपाती होय का?
काय?
पुरी चपाती खायची.
केली ना भाजी.
काय भाजी केली? अरे वा. ओ, बटाटा आणि काय मटर, म्हणजे पुरी आणि बटाट्याची भाजी, पुरी म्हणजे मटर बटाटा आणि पुरी आणि भात. श्रीखंड कुठे आहे?
आणायचं तुम्ही जाऊन.
अरे यार, मला नाही, मला वेळ नाही आता. मी शूटिंग मध्ये ब्लॉग बनवण्यात मी खूप बिझी आहे. हल्ली मला खूप काम असतात महेश्वरी, आणि त्यामुळे तू काम मला सांगत जाऊ नकोस.